आजचा आपला निबंध आहे गुढीपाडवा. अतिशय सोपा असा निबंध आहे, लिहून घेऊ शकता. गुढीपाडवा हिंदू नववर्षाचा आनंदोत्सव. गुढीपाडवा हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा आणि पारंपरिक सण आहे. हा दिवस हिंदू नववर्षाचा शुभारंभ दर्शवतो आणि संपूर्ण महाराष्ट्रात आनंदाने साजरा केला जातो. हा सण चैत्र महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेला येतो आणि नव्या उत्साहाची सुरुवात घडवतो. गुढीपाडवा हा शुभ दिवस समजला जातो. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीरामाने रावणाचा पराभव करून अयोध्येत विजय प्राप्त केला आणि त्याच्या स्वागतार्थ लोकांनी गुढ्या उभारल्या. तसेच हा दिवस ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केल्याचा मानला जातो. मराठा समाजाच्या विजयाचे प्रतीक म्हणूनही गुढी उभारली जाते. गुढी उभारण्याची परंपरा. गुढीपाडव्याच्या दिवशी घरासमोर गुढी उभारली जाते. गुढी म्हणजे एक लाकडी काठीला रेशमी वस्त्र, आंब्याची पाने, साखरेची गाठी आणि वर तांब्याचा किंवा चांदीचा कलश ठेवून बनवलेले शुभचिन्ह असते. ही गुढी विजय, आनंद आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. सणाचा उत्सव आणि परंपरा. या दिवशी लोक नवीन कपडे परिधान करतात, घरासमोर रांगोळी काढतात आणि एकमेकांना शुभेच्छा देतात. या दिवशी गूळ आणि कडुलिंबाच्या पानांचे सेवन करण्याची प्रथा आहे, कारण त्याने आरोग्य सुधारते आणि जीवनातील गोड तिखट अनुभवांना सामोरे जाण्याची जाणीव होते. काही कुटुंबात श्रीखंडपुरीचा खास स्वयंपाक केला जातो. नव्या संकल्पाचा दिवस. गुढीपाडवा म्हणजे नव्या सुरुवातीचा दिवस. या दिवशी अनेक लोक नवीन उपक्रम सुरू करतात, व्यवसायातील नवे संकल्प घेतात आणि भविष्याच्या उज्ज्वल वाटचालीसाठी प्रार्थना करतात. गुढीपाडवा हा सण केवळ नववर्षाची सुरुवात नसून नवीन उमेद, आनंद आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. हा दिवस आपल्याला सांस्कृतिक परंपरांची आठवण करून देतो आणि कुटुंब, समाज आणि पर्यावरणाशी नाते दृढ करण्याचा संदेश देतो. चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.